नाना आज किती?
आज चार आहे, चार. बघा कसा साल नाही.
चार मध्ये कसा चार वाजेपर्यंत जाईल, परत नंतर तीन तरी आणायला लागते, नाही तर दोन तरी आणायला लागते.
हा हा साल ना बघा, साल ना नाव कस काय कस काय.
यावाच लागतं. नाश्त्याला चार असते आमल्या आपल्याकडे, माहिती आहे ना? हो हे आमल्या नाश्त्याला चार असते नाश्त्याला. हा, आपण लोकांची कॉपी करत नाही.
नो, आज आहे आज बुधवार आहे. दोन कंपन्यांच्या आज ऑर्डर आहेत आम्हाला, तुम्हाला दाखवतो. इकडं माणसांना वीस जण जेवायला बसलेत, तिकडं चांगली सोळा सतरा जण बसतात जेवायला. कस काय झाले दादा?
एक नंबर.
एक नंबर. दाजी हा हा खटाखट टकाटक.
एक नंबर.
हा मित्रांनो, आज ऑर्डर असल्यामुळे ना कंपनीच्या ऑर्डर आहे दोन कंपन्यांच्या. हा हा हे सगळे लोक जेवायला ते हे आमचे शेजारचे, हे क्लासमेटच आहे माझा ह्यो. <laughs> हे आमचे शेजारचे, हे मुंबईचे लोक आहेत. कसं आहे जेवण? हा भारी आहे ना?
अरे
नाही नाही मग
जेवण चालू आहे.
आपा शांत जा.
कसं झालं जेवण?
हा, खरं तेच चांगले झाले.
जेवण ओके का? हा ना. <laughs>